और एक निवेदन राम सेवकों द्वारा दिया गया, जिसके अंतर्गत मांग की गई कि 22 जनवरी को अयोध्या में 550 वर्षों के बाद में ऐतिहासिक रामलाला की मूर्ति की प्राण प्रतिष्ठा हो रही है, उस दिन संपूर्ण Maharashtra में शासकीय छुट्टी घोषित करने विनंती की गई.
मी विलास रामभाऊ हळवे, अयोध्या का
विलास भाऊ, कशाकरिता आले इथे?
इथे 22 जानेवारीला होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण देशात उल्हासाचे वातावरण आहे व त्यानिमित्त आम्ही Maharashtraचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व शासनाला आम्ही विनंती करत आहोत की 22 जानेवारीला ही एक शासकीय सुट्टी जाहीर करावी. त्यानिमित्ताने सर्व जनतेला, कर्मचाऱ्यांना व महिलांना, पुरुषांना, समस्त रामभक्तांना यामध्ये सामील होता होईल व या आनंदाचा शतगुणित आनंद होईल.